नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं गाय बैल विक्री समूह या चॅनलवर. चॅनलवर नवीन असून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती घंटी दाबा, त्यांनी जेणेकरून आपल्याला आणि आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या ही गाय विक्री आहे, खाली पूर्ण माहिती दिलेली आहे. एक या नंबरवर कॉल करून आपण विचारू शकता.
हिरा
गाय विक्री एकदम टॉप टॉप क्वालिटी गाय आहे. एक दुसरून सहा दात याच्या आज गाय जनलेली आहे, खाली कालवड आहे.
हो, आत्ताच जाणलेली खाली कारवड आहे तिच्या.
तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. वीस बावीस लिटर दूध गॅरंटेड गाय आहे.
प्युअर एच एफ
संपर्क करू शकता दोन दिवस.
थांबव काय थांबव. गाय मोठी लय भांडी मुंडी.
गाय एकदम क्वालिटी मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
जाऊ दे मध्ये तिचे बच्चे जाऊ.
चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा.
कमान कमान.
गाय एकदम क्वालिटी बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पूर्ण पहा.
कारवडे खाली दोन मार्च.